मित्रांनो, सध्या कापूस बाजारभाव जरा जास्त जोमात चालू आहे, म्हणजे कापसाला चांगल्या प्रकारचा भाव लागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजारभाव आणि किती वाढला आणि किती कमी झाला याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, सर्वात अगोदर अकोला जिल्ह्याविषयी आणि अकोला बाजार समितीविषयी माहिती घेऊया. यामध्ये झाले असं, एकोणनव्वद क्विंटल आवक झाली आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर सात हजार आठशे रुपये एवढा आहे आणि सर्वसाधारण भाव हा सात हजार पाचशे नव्वद रुपये एवढा आहे. तर अकोला जिल्ह्यामध्ये जर चांगला कापूस असेल उत्तम दर्जाचा तर तुम्हाला सात हजार आठशे रुपये एवढा भाव लागू शकतो आणि कमी दर्जाच्या कापसाला सात हजार पाचशे नव्वद रुपये एवढा भाव लागू शकतो. त्यानंतर बघूया अमरावती जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर अमरावती बाजार समितीमध्ये पंच्याऐंशी क्विंटल एवढी आवक झाली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव सात हजार पाचशे ते सर्वसाधारण भाव सात हजार दोनशे पन्नास रुपये एवढा आहे. म्हणजे साडेसात हजार रुपये सध्या अमरावती बाजार समितीमध्ये कापसाला भाव लागत आहे आणि त्यामध्ये सात हजार दोनशे पन्नास हा सर्वसाधारण कापसाला सर्वसाधारण भाव लागत आहे. त्यानंतर अकोला बोरगाव मंजूबद्दल माहिती घ्यायची झाली या बाजार समितीबद्दल तर त्यामध्ये अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा तब्बल आठ हजार रुपये क्विंटल एवढा आहे आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर जवळपास सात सात हजार सहाशे पन्नास रुपये एवढा आहे. म्हणजे चांगला जर उत्तम दर्जाचा कापूस असेल तर तुम्हाला आठ हजार रुपये भाव लागू शकतो अकोला बोरगाव मंजू या बाजार समितीमध्ये. नंतर परभणी बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर जवळपास दीड हजार म्हणजे एक हजार पाचशे पन्नास क्विंटल एवढी आवक झालेली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर आठ हजार वीस रुपये एवढा भाव लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर सात हजार नऊशे पन्नास रुपये एवढा भाव लागलेला आहे. म्हणजे चांगला उत्तम दर्जाचा कापूस असेल तुमचा आठ हजार वीस रुपये एवढा भाव लागत आहे बाजार समिती परभणीमध्ये. आणि सर्वसाधारण भाव असेल तर कापूस जर सर्वसाधारण असेल तर सात हजार नऊशे पन्नास रुपये एवढा भाव लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.